हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, मागील पाच ते सहा दिवस झाले आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून आता आपल्याला फोनसुद्धा येत होते की सर पुढील पावसाची कंडिशन काय राहणार, म्हणजे पाऊस तर पावसानेच चांगली उघडीप दिलेली आहे शेतकऱ्यांना, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून असं सुद्धा म्हणण्यात येत होतं की सर नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात तुम्ही पावसाचं वातावरण म्हणजे ढगाळ परिस्थिती सांगितली होती, तर त्यामध्ये काही बदल झाला का मग, किंवा बदल नसेल झाला तर पाऊस येणार का, मग कोणकोणत्या जिल्ह्यांना राहणार, तर याबाबत सर शेतकऱ्यांना एक तुम्ही महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती द्यावी सर.
हम्म, हम्म. हम्म. नक्कीच. आता सध्या जे काही घडलं आहे घडामोडी, नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये वातावरण फक्त आणि फक्त खवल्या खवल्याचा आभाळ आणि थोडं धुई धुक्याचं सावट राहणार आहे.
हो. हां.
त्यामध्ये मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र आहे.
हां हां.
परिस्थिती अशी गंभीर नाही आहे ज्यामुळे लयच पाऊस येईल किंवा लयच आभाळ येणार आहे असं काहीही त्याच्यामध्ये नाही आहे.
हो.
मग त्यामध्ये होणार परिस्थिती काय आहे, एकोणीस तारखेपासून ते एकवीस बावीस तारखेपर्यंत राज्यामधल्या पासून उत्तर दक्षिणेकडील भागांना, अहिल्यानगर परिसराकडल्या उत्तरेकडील भागामध्ये किरकोळ प्रमाणामध्ये आणि दक्षिणेकडील भागांना बऱ्याच प्रमाणामध्ये आभाळ असं येणार आहे.
बरोबर. हं.
की आपण मिडियम आभाळ म्हणतो बघा, आभाळामध्ये लेअर असणार आहे, खारीचा खारी येणार आहे आभाळाला आणि त्यामध्ये काय येणार आहे, धुई असणार आहे.
हो. हां.
कारण की दक्षिण भारतामध्ये त्यावेळेस कमी दाबाच्या क्षेत्रामुळे कर्नाटकमधील दक्षिण भागामध्ये, आंध्र प्रदेश, तमिळनाडू इथे पाऊस सक्रिय होण्याचा अंदाज आहे.
हं. हां.
त्यामुळे त्याचा थोडेफार पडता पडसाद उमटत असतात आणि ह्या दिवसामध्ये तशा प्रकारचे ढगाळ वातावरण वगैरे होणं ह्या गोष्टी चालत असतात.
बरोबर.
त्याला एखाद्या गोष्टीची झालर देणं किंवा मागच्या पावसाने परेशान केलं म्हणून घाबरणं असा कुठलाही नोव्हेंबर महिन्यामध्ये अलर्ट नाही म्हणजे नाहीच.
बरोबर सर. बरं हं.
एकाही जिल्ह्यांना धक्का याच्यामध्ये काही नाही आहे.
बरं सर, असं बऱ्याचशा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला असं सुद्धा सांगण्यात येत आहे की एक पुन्हा कमी दाब येणार, तर त्याविषयी काय सांगणार सर?
एक नव्हे तर एका पाठोपाठ एक दोन कमी दाब येणार आहे. एक सोळा तारखेला सक्रिय होते आणि त्याचे पडसाद सतरा अठरा तारखेनंतर दक्षिणेकडील भारतामध्ये त्याचे उमटतात आणि त्यामुळेच आपण ते सांगितलं की एक दोन दिवस अलीकडे जर आला तर एकोणीस पासून ते एकवीस पर्यंत ढगाळलेली आणि धुईची प परिस्थिती राहणार आहे.
हो. हो.
दुसरा कमी दाब सव्वीस सत्तावीसच्या हिशोबामध्ये येईल, त्याचे काही मोठे अलर्ट दिसत नाहीये, ते सुद्धा घाबरण्यासारखे काही संकेत नाही आहेत.
हं. हां.
आता या पलीकडे जाऊन सांगायचं म्हटलं तर महाराष्ट्रात एकंदरीत एक महिन्यापर्यंत मोठा धाक नाहीये.
हं, हं, हं.
आणि जे काही तुम्ही मला कमेंट्स केल्यात व्हॉट्सअपवरती की तुमचं जे काही ॲप्लिकेशन चालू आहे त्यामध्ये काय नेमकं प्रोसेसिंग आहे, तर त्या प्रोसेसिंगबद्दलही बोललं पाहिजे.
हो. बरोबर सर.
तर ठाकरे सर, आतापर्यंत तुम्ही हवामान घेतलाय, पण आता ह्या रेकॉर्डिंगमध्ये त्या महत्त्वाच्या गोष्टी आपण ॲड करतोय की आज आपण पाहिलंय की सर्व शेतकरी एक पीक घेतोय, सोयाबीन असेल, सोयाबीन नंतर हरभरा असेल, काही जण आता राजम्याकडे वळालेत, काही जण अजून दुसरे काही मिश्र पिकं घेत आहेत.
हो. बरोबर सर. हो.
तर आपण एक असं ॲप्लिकेशन तयार केलं आहे ज्यामध्ये हवामानाचा कोर्स पण केलेला आहे. ज्यांना ज्यांचे यूट्यूब चॅनल असतील वगैरे गोष्टी असतील त्यांना त्याच्यामध्ये अभ्यास प्रोव्हाइड करणार आहोत. कृषी केंद्र प्रगतशील शेतकऱ्यांपर्यंत ती माहिती आपल्याला प्रोव्हाइड करायची आहे.
हं. हो.
त्याचं एक छोटंसं पॅकेज पण आपण केलेलं आहे.
हं.
त्यानंतर त्याच ॲप्लिकेशनमध्ये त्याचं नाव आहे तोडकर हवामान अंदाज आणि ते वीस नोव्हेंबरला लॉन्च होणार आहे.
वीस नोव्हेंबरला.
हां, तर त्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे की जे काही प्रगतशील शेतकरी आहेत, काही शेतकरी कापूस एकरी वीस बावीस क्विंटलचा ॲव्हरेज आपल्या सामान्य पेर जसं सामान्य शेतकरी पेरणी करतो ना त्याच हिशोबाने आहे.
हं, हं. बरोबर.
त्याचे मात्र काही बदल आहे की कोणी एका जाग्यावरती तीन बियाणं टाकतायत, कोणी त्याचं तीन बाय तीनच्या साडेतीन बाय साडेतीनच्या अंतरावरती ती लागवड करतात. अशा सगळं नियोजन त्या व्हिडिओमध्ये आपण त्या ॲप्लिकेशनमध्ये सांगणार आहोत.
हो.
तूर असेल, राजमा असेल, इतर कुठलेही पिकं असतील. आणि सगळ्यात प्लस पॉईंट त्याचा असा आहे की ज्या गोष्टी आपण सोशल मीडियावरती सांगू शकत नाही, उदाहरणार्थ औषधांची नावं वगैरे वगैरे गोष्टी आपण त्याच ॲप्लिकेशनमध्ये इन्व्हॉल्व करणार आहोत की जे इंजेक्शन मी वापरतोय सोयाबीनवरती, जे इंजेक्शन मी वाढीसाठी वापरतोय, बोला ना.
बरोबर. बरोबर सर, बरोबर आहे.
हां, तर ते आपण फक्त ॲप्लिकेशनमध्येच सांगणार आहे, सोशल मीडियावरती ते सांगणार नाही. सोशल मीडियावरती सांगितलं तर त्याचा प्रचार वाटतो लोकांना, तर त्यामुळे ती खबरदारी घेतलेली आहे.
हो, हो. हो.
आणि त्यानंतर त्याच्यामध्ये फायदा एवढे आहेत की तिथे जे काही आपण हवामान अंदाज सांगतोय ना त्याचे टेक्स्ट मेसेज तिथे असणार आहेत.
हो.
ठीक आहे.
हं.
आणि ते ॲप्लिकेशन आपलं ह्या नोव्हेंबर वीस तारखेपर्यंत येऊन जाईल. आणि अजून त्याच्यामध्ये खूप फायदे आहेत की मराठवाड्याचा स्पेशल मेसेज, विदर्भाचा स्पेशल मेसेज आणि पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र खानदेशाचा स्पेशल मेसेज हवामानासंदर्भात तो फ्रीला असणार आहे.
हां. बरोबर सर.
आणि जो काय आपण प्राईम मेंबरशिप लाईव्ह घ्यायचोय त्यामध्ये शेतकऱ्यांचं पैसे जास्त कटतात होते, त्यामुळे तिथे आपण एक सुविधा केलेली आहे की लाईव्ह आपण आता व्हॉट्सअप जे काही आपल्या पहिले यूट्यूब वगैरे चालायचं तो लाईव्ह तिथनं बंद केलेला आहे, तो फक्त आता ॲप्लिकेशनमध्येच पाहायला मिळणार आहे.
हो. हं.
ठीक आहे.
हां, हां.
त्यामुळे कमेंट्स घेताना कमेंट्सचा त्रास पण होणार नाही आणि सोशल मीडियावरती तरी पोरं जे काही व्हिडिओज घेत आहेत त्यांना सुद्धा ते टाकायला त्रास होणार नाही. मग तिथे सगळ्या सुविधा आपण केलेल्या आहेत. आणि या माध्यमातून आपण काय केलेले आहे, काही मार्केट असतात की एम पीच्या मार्केटमध्ये काय पद्धतीनं राजमा विकला जातोय किंवा इकडे बेंगलोरकडे काय पद्धती आहे हे सुद्धा त्या ॲप्लिकेशनमध्ये येणार आहे.
बरोबर सर. हो.
आणि सगळ्यात मोठा प्लस पॉईंट त्याच्यामध्ये ठेवलेला आहे की सोयाबीन फवारणी करताना जे काय पॅन्टचा आपण मागच्या जूनमध्ये उल्लेख केला होता त्या पॅन्टबद्दल माहिती आणि ती कशी घ्यायची, खरेदी कशी करायची, ह्या सगळ्या गोष्टी तिथे आपण सांगितलेल्या आहेत.
हं. हं.
म्हणजे ते ॲप्लिकेशन एवढं जबरदस्त होणार आहे ना की आता जी सांगितलेली माहिती आहे ती कमकुवत आहे, खूप कमी आहे, पण त्यामध्ये खूप सारे तुम्हाला तिथे पाहायला मिळणार आहे.
हां. हं, हं.
ते तोडकर हवामान अंदाज नावाने वीस नोव्हेंबरला लॉन्च होऊन जाईल.
हां, हां. हां, हां. तर बरं सर, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून असा सुद्धा प्रश्न विचारण्यात येत होता की डिसेंबरची सुरुवात मग पावसाळी राहणार का?
नाही, सुरुवात तर पावसाळी नाही, असं खराब वातावरण वगैरे होत राहील, कारण आता थंडी आलेली आहे.
हो.
कुठलाही ढग तयार होण्यासाठी किंवा त्याचा तेवढा प्रभाव राहण्यासाठी तर इतकं पोषक परिस्थिती नाही आहे. वीस दिवस तरी दिसत नाही आहे.
हं.
आणि पाऊस तर आपण मॉडेलनुसार सगळ्या गोष्टी चेक केल्या तर नोव्हेंबर महिन्याच्या एंडिंगला तर वातावरण नुसतं खराब होणार आहे, पाऊस नाही त्याच्यामध्ये.
हं.
डिसेंबर महिन्याचं जर बघितलं आपण तर सध्या डिसेंबरमध्ये दोन कमी दाब येत आहेत, त्याचाही फारसा फटका महाराष्ट्राकडे दिसत नाही आहे.
हो.
आणि ॲक्च्युली न जानेवारी महिना म्हणजे दोन हजार सव्वीसचा जर आपण पडताळणी बघितली तर त्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ॲक्च्युली पाऊस आहे महाराष्ट्रामध्ये.
बरोबर. हो.
आणि त्यानंतर फेब्रुवारीचा पहिला आठवडा हा तर दरवर्षी खराब राहतो, त्यामध्ये ह्या वर्षी थोडी वाढ होण्याची भीती आहे.
हां.
आणि या वर्षी पाऊस फेब्रुवारी महिन्यामध्ये आहेच, त्यामध्ये आपण लॉंग टर्म व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे.
बरोबर सर. आणि सर आता बऱ्याचशा सोशल मीडियाच्या माध्यमातून दोन हजार सव्वीसचा सुद्धा अंदाज देण्यात येत आहे. तर तुम्ही सर शेतकऱ्यांना कधी म्हणजे दोन हजार सव्वीसचा अंदाज देणार?
ऑलरेडी मी दिलेलं आहे, त्या माहिती माझ्या पूर्ण इंस्टा वगैरे ह्याच्यावर शेअर केलेले आहे.
हो.
आणि हे बघा, दोन हजार सव्वीस खूप दूर आहे, दोन महिने किंवा आपण जर म्हणलं ना त्यावेळेस रिपोर्ट काढतो आपण पाच मार्चला, तो सक्सेसफुल रिपोर्ट असतो.
बरोबर.
आता दिलेली माहिती म्हणजे दगड फेकून मारायचा आणि नंतर दोघा तिघांनी दगड मारायचे, एकाने सांगायचं जास्त, एकाने सांगायचं कमी, एकाने सांगायचं मिडियम आहे, तर तिघापैकी एकाचा दगड लागेल आणि तोच नंतर बारा महिने प्रचार करायला मस्त राहतोय की मी असं सांगितलं असं झालंय.
हो.
हे असे प्रकार आहेत.
बरोबर.
कुठलंही सिस्टम जोपर्यंत थांबत नाही, आता लानिना आता कुठेतरी ह्या पंधरा दिवसात थांबायला लागला, त्याची वाटचाल मार्चपासून वेगळ्या पद्धतीने दिसते, मार्चपासून त्याचे खरे पडसाद उमटत आहेत. आणि आता आवश्यकता पण नाही शेतकऱ्यांची की पुढचा पावसाळा कसा येईल.
हो.
खरं तर पाडव्यापासूनच शेतकऱ्यांचं गणित जुळतंय, मार्चपासूनच, पाडव्याच्याही अगोदर. तर त्या मार्च महिन्यामध्येच त्या शेतकऱ्यांचं गणित असं असतं की यंदा कोणाची शेती आपण भाडेतत्वावर करायची का, गडी वगैरे लावायचीत का, किती खर्च होऊ शकतो, कसा पावसाळा राहू शकतो, हे तत्व त्याच्यामध्ये ॲड केले जातात. आणि त्यानुसार तो पावसाळा जर ठीकठाक माहीत झाला तर ठीक ठीक राहतो. आणि ॲक्युरसीचा विषय म्हणजे गॅरंटीचा विषय, हवामान तज्ञाची टक्केवारीचा विषय असतो की शंभर टक्के हे असं घडू शकतं का, ही टक्केवारीनुसार जर बघितलं ना तर आता निघलेले अंदाज हे जवळपास फेल निघू शकतात.
बरोबर. हो.
ठीक आहे, हे निव्वळ दगड मारले. कुठलाच मॉडेल जगामध्ये असं नाही की ते पाच पाच वर्षाचा एकशे पंचवीस पंचवीस वर्षाचा अंदाज पण मी ऐकला, एक दोघांचे मला फोन आले होते की आम्ही पंचवीस वर्षाचा अंदाज ऐकलाय.
बरोबर.
अरे पंचवीस वर्षाचा हवामानाचा इतिहास तुम्ही काढताय, एक दोन वर्षाचा ठीक आहे बाबा की आता असं राहणार लानिना दोन तीन वर्षांनी पुन्हा उमचून येतो, एक लानिना पाठोपाठ मध्यंतरी स्थिती होते आहे. तर आपल्या अंदाजामध्ये आपण एवढं सांगितलं की लानिना हा दरवर्षी येणार नाही आहे, जेव्हा असा पावसाळा पुढच्या वर्षी नाही आहे मोठा, तो मीडियम स्वरूपाचा राहील दोन हजार चोवीसमध्ये राहिला तसा.
हं, हं. हं.
मोठे पाऊस ह्या पुढच्या वर्षी सुद्धा खूप आहेत, बऱ्याच ठिकाणी आहेत. पहिले एक दोन अडीच महिने तरी तो परेशान करणारच आहे पाण्यासाठी वगैरे गोष्टीसाठी.
हो.
पाऊस मध्यंतरी जर आपण पाहिला ना तर ते कधीही परतीचा प्रवास पश्चिम महाराष्ट्राकडे अधिक राहतो आणि तो गतवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी राहणार आहे. पण याच्यामधून एक सांगण्याचा प्रयत्न करतो की कोरडा दुष्काळी नाही आहे आणि जास्त ह्या वर्षीसारखाही पाऊस त्या वर्षी ठामपणे सांगतो तो नाही राहणार.
बरोबर.
पण एवढं सांगतो की आताची जी काही ॲक्युरसी येते ना ती जवळपास साठ टक्के साठ पर्सेंटपर्यंत असते. पण ज्यावेळेस मी पाच मार्चला दरवर्षी रिपोर्ट काढतो ते जवळपास आतापर्यंत पंच्याण्णव ते नव्याण्णव टक्के इतकी खरी निघलेली आहे. त्यामुळे आता निघलेल्या रिपोर्टवरती फारसा भरोसा ठेवू नका.
बरोबर बरोबर आहे सर. हो.
वाटल्यास तुम्हाला मी फेब्रुवारीच्या एंडिंगला ते रिपोर्ट लवकर देण्याचा प्रयत्न करेल.
तर ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्की, धन्यवाद.